सावकारामध्ये नक्कीचे आतापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई आहे एकूण जे सोनं आम्ही याच्यामध्ये हस्तगत केलेले त्याची एकूण किंमत एक कोटी सोळा लाख ऐंशी हजार रुपये आहे एकंदरीत एकशे सेहेचाळीस पोरा सोना आणि ॲज इट इज म्हणजे जेवढा सोनं गेलेला होता त्या फिरत होता सगळं सोनं आम्ही रिकवर याच्यामध्ये केलेलं आहे नक्कीच आतापर्यंत सगळ्यात मोठी कारवाई आहे आणि यापुढे आमचा भर जसं आम्ही प्रॉपर्टी ऑफेन्सर्स मध्ये आपण जसं आता सांगितलं की दरोडे जबेचोरी थोडीच्या केसेसमध्ये आम्ही सोना रिकव्हर करण्यावर फार मोठ्या प्रमाणात आम्ही भर दिलेला आहे जनरली आमच्या आम्च, आमच्या मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्देश त्याप्रमाणे आरोपीचं आम्ही नाव देत नसतो तरीही पत्रकार म्हणून जर आपल्याला नावं वगैरे त्यांची पाहिजे असेल तर ती माहिती आपल्या पोलीस स्टेशनकडनं मी उपलब्ध करून घ्या एक टोटल पहिल्या गुन्ह्यामध्ये तीन आरोपीची संख्या निष्पन्न झालेली आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तोच आरोपी जो मुख्य आरोपी आहे तो दुसऱ्या गुन्ह्यामध्ये देखील आरोपी आहे असे एकूण तीन आरोपी आहेत त्याचं नाव आता खाजगी धर्माचं कोणाशी हो आपल्याला आपल्याला आम्ही पोलिस डिपार्टमेंट माहिती करून देतो ते आमच्याकडे माहिती आहे देतो इतके दिवस गुन्हा दाखल होऊन कारवाई का झाली नव्हती हा डेफिनेटली हे हा प्रश्न आम्ही संबंधित जे प्रभारी आहे किंवा जे तपास संबंधित त्यांना आम्ही विचारलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक अहवाल देखील मागितलेला आहे की एवढा वेळ का लागला आणि हा आर्थिक गुन्हे शाखेला वर्क करण्याची गरज का पडली नेमका अच्छा, अच्छा, अच्छा जंचा, जंचा त्या संदर्भाने देखील आवाज मानित आहे तर या गुन्ह्यांमध्ये बरेच लोक असे आहेत ज्यांच्या सावकार अत्याचार करत आहेत आणि लोक बाहेर येत नाहीत तक्रार येत नाहीत तर त्या लोकांना आपण आपल्याला अत्यायला याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा हा कायदा विशेष करून महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारच्या लोकांच्या संरक्षण करण्यासाठी आणलेला आहे या कायदेमध्ये सर्व प्रकारचे जे कलम आहे हे पूर्णपणे कॉग्रिसिबल आहे म्हणजे दखल स्वरूपीचे आहे त्याच्यामध्ये थोडक्यात मी आपल्या तरतुदी सांगतो जर एखाद्या अनलायसन्स्ड मनी लेंडर म्हणजे परवाना नसलेल्या एखाद्या सावकाराने जर लोकांकडनं पैसे वसूल करण्याचा प्रयत्न केला किंवा के लोकांना जर पैसे उसनावर देण्याचा प्रयत्न केला तर अशा प्रकारच्या केसेसमध्ये लोक कंप्लेंट देऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तात्काळ गुन्हे दाखल करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे दोन वर्षापर्यंत त्याच्यामध्ये शिक्षा आहे त्या संबंधित सावकारावर आणि पोलिसांना याच्यामध्ये संपूर्ण प्रकारचे अधिकार त्या सावकारावर कारवाई करण्यासाठी शासनाने दिलेले आहेत त्यामुळे पब्लिक त्याचा जास्त जास्त प्रसार आणि प्रचार व्हावा अशी मी विनंती आपल्या माध्यमातून सगळ्यांना करतो साहेब सातारा जिल्ह्यामध्ये अशी किती भावना नाही आहे किती सावकार असं काही आपण मोहीम घेतली ती फोर्नची याच्यामध्ये आम्ही दोन तीन अशी ड्राईव्ह घेतलेली होती ज्याच्यामध्ये अशा प्रकारचे जे अर्ज आपल्याकडे होते त्या अर्जांच्या अनुषंगाने आम्ही गुन्हे दाखल केलेले होते टोटल जी संख्या आहे अनलायसन्स सावकार्यांची ती फार मोठी असल्याची आपल्या जिल्ह्यात शक्यता आहे याच्यामध्ये अर्ज देखील आमच्याकडे प्राप्त होत असतात परंतु याच्यामध्ये लोक बरेच वेळा तक्रार दिल्यानंतर जेव्हा आम्ही संबंधित गैरजा म्हणजे सावकाराला बोलवतो पोलीस स्टेशनला त्यावेळी लोक काहीतरी पैसे देऊन हा प्रकरण मिटवण्याचा देखील प्रयत्न करत असतात त्यामुळे लोकांना देखील नागरिकांना देखील माझं आव्हान असेल की अशा प्रकरणांमध्ये मिटवण्यापेक्षा आपण गुन्हा दाखल केलेला कधीही बरं आहे कारण काही घटनांमध्ये आपल्याला आठवत असेल दहीवडीमध्ये गुन्हा घडला त्याच्यामध्ये एका व्यक्तीने आत्महत्या देखील अशा उत्पीडन उत्पीडनखाली त्यांनी आत्महत्या देखील केलेली होती तर अशा प्रकारच्या घटना देखील होऊ शकतात आपल्याकडे संपूर्ण अधिकार दिलेले आहेत पोलिसांना संपूर्ण अधिकार आहे आपण त्याचा वापर करा सर आतापर्यंत सोयीची तुमची कामगिरी चालू आहे ते रेकॉर्ड ब्रेक झाले त्या पद्धतीने ही सावकारी पण पहिलीच असं सोन डिटेक्ट होण्याची केस असेल आहे का असं आपल्याकडे सातारा जिल्ह्यात सावकारामध्ये मृत्यूचे आतापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई आहे एकूण जे सोनं आम्ही याच्यामध्ये हस्तगत केलेलं आहे त्याची एकूण किंमत एक कोटी सोळा लाख ऐंशी हजार रुपये आहे एकंदरीत एकशे शेहेचाळीस तोळा सोना आणि ऍज इट इज म्हणजे जेवढं सोनं गेलेला होता त्या फिरल्या सगळं सोनं आम्ही रिकवर याच्यामध्ये फिरला आहे नृतकीचे आतापर्यंत सगळ्यात मोठी कारवाई आहे आणि यापुढे आमचा भर जसं आम्ही प्रॉपर्टी ऑफ मध्ये आपण जसं आता सांगितलं की दरोडे जबे चोरी गडबोडीच्या केसमध्ये आम्ही सोनं रिकवर करण्यावर फार मोठ्या प्रमाणात आम्ही भर दिलेला आहे लोकांना जवळजवळ साडेपाच कोटीचा सोनं आतापर्यंत एक दीड दोन वर्षात आम्ही लोकांना परत केलेला आहे तर यापुढे सावकारीच्या केसिसमध्ये देखील आमचा भर सोन्याच्या रिकव्हरीवर प्रॉपर्टीच्या रिकव्हरीवर राहणार आहे जेणेकरून गरीब नागरिक गरीब फिर्यादी जो आहे तो केस दाखल करतो या अशी नाही की त्याचे पैसे त्याला परत भेटतील तर